नमस्कार. बघा, आता आपण बऱ्याच 2 वर्षापासून जी वाट पाहतो ती पोखरा योजना. पोखरा योजना काय झालेली आहे, आता महाराष्ट्रात जे गावाचे हे केलेलं आहे, निवड केलेली आहे, त्या गावामध्ये जे चालू झालेले आहे. मग पोखरा योजनेमध्ये आपण रेशीमच्या विषयी माहिती पाहणार आहोत. रेशीम उद्योग असा उद्योग आहे की भरघोस शेतकऱ्यांना उत्पन्न देणारा, मोठ्या प्रमाणावर पैसा मिळवून देणारा हा असा रेशीम उद्योग आहे. तो रेशीम उद्योगाला पोखरामधून किती अनुदान आहे, काय आहे, त्याच्यानंतर त्याचं निकष पात्रता वगैरे काय आहे, किती सर्व काही गोष्टी आपल्याला किती मिळणार, त्याचं अनुदान ऐका नाही, सर्वच गोष्टीची आपण काय करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर ह्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर काय करायचं आहे, करून ठेवायचं आहे, कारण नवनवीन जे व्हिडिओची माहिती आपल्याला नवनवीन योजनेची माहिती आपल्याला काय होणार आहे, आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. चला ठीक आहे, जे रेशीम उद्योग करतात शेतकरी, ज्यांनी आणखी शेडचं वगैरे अनुदान घेतलं नाही, त्या पोखरा योजनेमध्ये काय झालेलं आहे तर आपलं गाव बसलेलं आहे. अशांनी काय करायचं आहे, आपल्याला जवळपास 3 लाखाच्या पुढून अनुदान आहे, ऐका नाही. मग त्या अनुदानास पात्र करण्यासाठी, पात्र राहण्यासाठी 3 ते 3.5 लाखापर्यंत आपल्याला अनुदान आहे. त्या अनुदान हस्तगत करण्यासाठी आपल्याला शेड वगैरे तुती आणि त्यात ठिबक केलं तर त्याचं वेगळं अनुदान आहे. या सर्व योजनेचा तुम्हाला काय करायचं आहे, ज्या शेतकऱ्यांना लाभ घ्यायचा आहे तुम्ही काय करू शकता, पोखरा योजनेच्या माध्यमातून ऑनलाईन करायला फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. ज्यांना काही ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर आपल्या ह्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या ती लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आधार नंबर, OTP किंवा मग तुमचा फार्मर ID असेल त्याने काय करू शकतात, लॉग इन करू शकतात. प्रोफाईल वगैरे पूर्ण करून तुम्ही आपले काय करू शकतात. आणि त्याच्या पोखराचं कसं आहे, पोखराचं लवकरात लवकर पैसे येतात. महाडीबीटी थ्रूसुद्धा हे योजना तुतीची नाही, तुतीचं एक वेगळं हे आहे, खातं आहे. त्यामुळं आता पोखरा योजनेमध्ये ही जी स्कीम आहे ती आहे. तुम्ही तुम्ही काय करू शकतात, ज्यांना काही करण्याची इच्छा असेल, कधी कधी बघा आता तुतीची खूप मोठ्या प्रमाणावर काय असते, मागणी असते, 500-600 रुपये प्रति किलो याप्रमाणे सुद्धा त्या काही वेळेस शेतकऱ्यांना त्याचा भाव लागतो. त्यामुळं मग भरघोस उत्पन्न देणारे शेतकऱ्यांना पैसा मिळवून देणारं हे एक तुतीचं सर्वात मोठं पीक आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण एकदा लावल्यानंतर ज्याला जास्त काही मशागत वगैरे करावं लागत नाही, शासनाचं अनुदान आहे आणि थोडंसं पाणी लागतं त्याला, बाकीचं काय बाकीच्या इतर पिकासारखी मशागतीची त्याला गरज वगैरे नाही. फवारण्या वगैरे सोडा, सगळंच काही थोडंसं लागतं आणि थोडेसे कोसला तयार व्हायच्या टायमाला थोडेसे जास्तीचे एक 20-21 दिवसात सर्व काही त्याचं तयार होतं आळ्याचं वगैरे. ते असं सगळं काय आहे तुम्ही करत आहात ते पाहत आलेलं आहात. चला, अनुदान आहे, ज्यांना काही घ्यायचं असेल त्यांनी घ्या, ज्यांना घेतलं नसेल त्यांनीही घ्यायचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना स्तुतीची आवड आहे, स्तुती करण्याची, लावण्याची आहे का नाही, त्यांनी काय करायचं आहे, महाडी आपल्या पोखरा योजनेमधून ऑनलाईन करून ते अनुदान काय करायचं आहे, त्या शेतकऱ्यांनी हस्तगत करायचं आहे. कारण ही चांगली स्कीम आहे. कारण तुम्ही जर तुतीचं डायरेक्ट जर रेशीम उद्योगाच्या थ्रू म्हणजे रेशीम ऑफिसमधून जर शेडची जर बांधणी केली, तिथून फाईल केली तर त्याला खूप दिवस लागतात. 2-2, 3-3 वर्षेसुद्धा बजेट येत नाही, आपले पैसे अडकून राहतात. त्यामुळं मग आपल्याला जे आहे ते पोखरा योजने थ्रू लवकरात लवकर काय होत आहेत, पैसे आपल्या खात्यावर जमा होते. तर त्यामुळं मग रेशीम उद्योगाच्या ऑफिसमध्ये न जाता आपल्याला काय करायचं आहे, पोखरा योजनेच्या साईटवर जाऊन ॲप्लिकेशन करून शेड वगैरे बांधायचं आहे. 1 एकरची स्तुती करायची आहे. त्याला 3 ते 3.5 लाखापर्यंत, 3.5 लाखापर्यंत अनुदान आहे. तुम्ही काय करू शकता, ते उचलू शकता. 3.5 लाख रुपयापर्यंत येतं तुती शेडचं अनुदान आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही ठिबकचं केलं तर त्याला वेगळं अनुदान येतं, ते सुद्धा काय होणार आहे, तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. मग ज्यांना काय तुतीची शेती करायची असेल, भरघोस उत्पादन देणारं ही एक स्तुती आहे. कारण रेशीम उद्योगाला चालना देण्यासाठी खूप ह्याच्यामध्ये काय आहे, पैसा आहे असं म्हणावं लागेल, आहे का नाही. भरपूर उत्पन्न देणारं ही एक पीक आहे. ज्यांच्याकडे थोडंसं कमी पाणी असेल तरी, मध्यम स्वरूपाचं पाणी असेल तरी कमी जास्त पाण्यावर ठिबक केल्यानंतर हे पीक काय होतं, येतं. त्यामुळं ज्यांना काही करायचं असेल, जे पात्र आहे तर पात्र तर सर्व शेतकरी आहेत. थोडासा खर्च आहे, स्वतः सुरुवातीला करावा लागतो, पण त्या अनुदानामुळं सर्व खर्च काय होतो आपला परत वापस येतो आणि जास्तीचा कालावधी लागत नाही. एक ते थोड्या दिवसामध्ये, थोड्या कालावधीमध्ये काय होते, तर आपण केलेला खर्च जे अनुदान आहे ते शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यावर येऊन जमा होतं. धन्यवाद.